ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोगनोळीसह परिसरात दमदार पावसाची हजेरी, बळीराजा सुखावला. कोगनोळीसह परिसरामध्ये मान्सून पावसाचे दमदार आगमन झाल्याचे चित्र गेल्या दोन दिवसापासून जाणवत आहे. शुक्रवारी रात्री व शनिवारपासून दमदार पावसाला सुरुवात झाल्यामुळे बळीराजा मात्र सुखावल्याचं चित्र दिसून येत आहे.
गेल्या कित्येक दिवसापासून पावसाची हुलकावणी मिळत होती. यामुळे पिण्याच्या पाण्याच्या समस्येसह शेतातील पिकांना पाणी पाजणं हे मोठं कसरतीचं काम झालं होतं. माळरानातील पिके सुकू लागली होती, पण पेरणीपूर्व मशागतीच्या कामांमध्ये सुद्धा अडचणी निर्माण झाल्या होत्या. मध्यंतरी वळीव पावसाने हजेरी लावल्यानंतर काही अंशी शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पेरणीपूर्व मशागतीच्या कामांना गती दिली होती, तर काही शेतकऱ्यांनी नदी, विहिरी व बोरवेलचे पाणी पाजून सोयाबीन, भात इत्यादी सारख्या पिकांची पेरणी केली होती. गेल्या आठ दिवसामध्ये उष्णता कमालीची वाढली होती, त्यामुळे पावसाच्या प्रतीक्षेत बळीराजा होता. शुक्रवारी रात्री व शनिवारी सलग दोन दिवस पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे वातावरणामध्ये कमालीचा गारवा जाणवत होता. भुईमूग, उडीद, मूग, भात इत्यादी सारख्या पिकांच्या पेरणीकरिता हा पाऊस उपयुक्त असल्यामुळे व माळरानातील पिकांना दिलासा मिळाल्यामुळे बळीराजा सुखावलाय. सध्या पेरणीसाठी लागणारे बी बियाणे खरेदी करणे तसेच ऊस इत्यादी सारख्या पिकांना लागवडी टाकण्याकरिता लागवडी खरेदी करणे यामध्ये शेतकरी मग्न झाल्याचं दिसून येत आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.